नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. मेंढकी तळोधी मार्गावर मेंढकीजवळील नाल्यावर नवीन पुलाचे बांधकाम सुरू असून रहदारीसाठी बायपास रस्ता बनवण्यात आला होता. परंतु मागील 2 दिवसापासून मेंढकी व आजूबाजूच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्यामुळे बायपास रस्ता वाहून गेला असून मेंढकी तळोधी बाळापूर रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. ब्रह्मपुरी येथील डॉक्टर बिंजवे दाम्पत्याची मुलगी डॉक्टर ईशा घनश्याम बिंजवे, वय 24, हिने दिनांक 16ला सायंकाळच्या सुमारास ब्रह्मपुरी वडसा महामार्गावरील वैनगंगा नदीच्या पुलावरून नदीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बचाव पथकाने दिनांक 17ला वैनगंगा नदी पात्रात शोध घेतला असता दुपारी रणमोचन खरकाडा नदी घाटावर तिचा मृत शरीर आढळून आला. डॉक्टर ईशाचे मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास वडसा पोलीस करीत आहे. ब्रह्मपुरी येथील पोद्दार स्कूल येथे आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वारकरी समाजासाठी हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा सण साजरा करण्यासाठी पोद्दार स्कूलच्या विद्यार्थिनी वारकऱ्यांचे पोशाख घालून, हातात तुळशी घेऊन व पातळ घालून आल्या होत्या. तर विद्यार्थी हे हातात ताल घेऊन पांढरा कुर्ता आणि पायजमा घालून आले होते. यावेळी स्कूलचे संचालक डॉक्टर नितीन उराडे व वैशाली उराडे उपस्थित होत्या. हा कार्यक्रम प्राचार्य श्री प्रवीण ढोले, मुख्याध्यापिका कुमारी प्रीती काळबांडे यांच्या देखरेखीखाली पार पडला. कुमारी वैष्णवी आत्राम या कार्यक्रमाच्या प्रभारी होत्या. वन महोत्सव निमित्ताने गोसीखुर्द खेड वसाहत लगतच्या वन विभागाच्या खुल्या जागेत ब्रह्मपुरी वन विभाग आणि IMA ब्रह्मपुरीतर्फे आज दिनांक 18 जुलैला एक पेड माँ के नाम या धोरणाने वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण कार्यक्रमाला वन विभागातील अधिकारी महेश चोपडे, सहाय्यक वनरक्षक सचिन नरड, उत्तर वन परिक्षेत्र अधिकारी रामचंद्र शेंडे, दक्षिण वन परिक्षेत्र अधिकारी मिलिंद सेमस्कर, क्षेत्र सहाय्यक आणि IMAकडून IMA अध्यक्ष डॉक्टर भारत गणवीर, डॉक्टर लक्ष्मीकांत लाडूकर, डॉक्टर मनीषा लाडूकर, माजी नगरसेवक रश्मी पेशणे, केतन पेशणे, बंटी श्रीवास्तव, विनोद नवगडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. ब्रह्मपुरी शहरातील पथविक्रेत्यांना आपला व्यवसाय करण्याकरता हक्काची जागा मिळावी व शहरातील वाहतुकीला अडथळा न होता त्यांना आपला व्यवसाय करता यावा, याकरता ब्रह्मपुरी नगर परिषदेने पथविक्रेता संघाची स्थापना केली आहे. त्या अनुषंगाने ब्रह्मपुरीतील नोंदणीकृत 421 सदस्यांकडून विविध प्रवर्गातील 8 सदस्यांना निवडून द्यायचे होते. याकरिता ब्रह्मपुरी नगर परिषद निवडणुकीद्वारे 421 पथविक्रेत्यांमधून विविध प्रवर्गातील 8 सदस्यांची निवड केली आहे. या निवडणुकीत रवींद्र पवार, अमोल पाटील, भाऊराव भजगवडी, इम्रान अन्सारी, बबलू मसराम व अन्य 3 सदस्य निवडून आले आहेत. निवडून आलेल्या उमेदवारांची वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली.
मंथन वेलफेअर फाउंडेशनद्वारा आयोजित मंथन स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ ब्रह्मपुरी येथे दिनांक 21 जुलै रोजी आयोजित करण्यात आला आहे. नेवजाबाई हितकानी उच्च माध्यमिक विद्यालय मुलांचे सभागृह, ब्रह्मपुरी येथे रविवारला आयोजित हा कार्यक्रम पंचायत समिती ब्रह्मपुरीचे गट विकास अधिकारी रवींद्र घुबडे, गट शिक्षणाधिकारी माणिक खुने, प्राचार्य गजानन रणदिवे, शिक्षक विस्तार अधिकारी डॉक्टर विद्या शेडके, पोलीस निरीक्षक सदानंद देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार असल्याची माहिती मंथन फाउंडेशनच्या चंद्रपूर जिल्हा समन्वयक पूनम वाट यांनी दिली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा My City News Official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.